हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. आज माझ्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं, माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं मनापासून स्वागत आहे. ताईंनो, हा मिनी ब्लॉग बनवला आहे, त्याचा मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. व्हिडिओ सोमवारी टाकलेला आहे, सोमवारी मंगळवारी टाकलेला आहे. तर नक्की जाऊन बघा तुम्ही, मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला डिटेलमध्ये सर्व काही रुटीन बघायला भेटत. हे आहे दुपारचं रुटीन. आणि काही व्हिडिओ बघायला आवडतात की नाही ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असे छान छान असे कमेंट करा. आणि माझ्या चॅनलवरती जर पहिल्यांदा असेल, पहिल्यांदा मला बघत असाल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, मग जेणेकरून जे व्हिडिओ मी टाकते ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तर हा व्हिडिओ आहे दुपारचा, दुपारी संडेचा दुपारचा व्हिडिओ आहे, 2च्या नंतरचा. तर बाहेर गेले होते, बाहेरून आल्याच्या नंतर कामाची खूप दगदग होती. एक तर आधीच गरम होतं आणि त्याशिवाय दुपारचे 2च्या नंतर काम करायचं म्हणलं होतं खूप जीवावरती येतं. तसंच माझं झालं होतं. तरी पण काम हे आहे, कधी चुकलेलं नाही आहे. काम हे प्रत्येकाला जे काम आहे ते करावंच लागतात रोजच्या रोज. तर अशाच मी आता काम करत आहे. तर काम सांगते, कपडे फक्त मशीनला झाले होते, भांडे, गॅस वगैरे धुवायचा होता, लादी, कपडे, हे कपडे वगैरे वाळत घालणे सगळं बाकी होतं. म्हणजे चला आपला एक छोटासा मिनी ब्लॉग बनवूया. ह्याच्यामधलाच एक मोठा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. तुम्हाला जर मोठा व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलवरती जाऊन बघा. Kavita special recipe असं चॅनलचं नाव आहे. आणि हा मिनी ब्लॉग तुम्हाला मी आज अपलोड करणार आहे. बघू आता आज अपलोड करेन किंवा उद्या अपलोड करेन. आणि तुम्हाला मिनी ब्लॉग कसे वाटतात ते पण सांगा, रेसिपी कसे वाटतात किंवा ब्लॉगिंग आवडतात किंवा मिनी ब्लॉग आवडतात किंवा रेसिपी किंवा शॉर्ट्स व्हिडिओ, ते पण मला नक्की सांगा कमेंटमधून. म्हणजे तुमच्या कमेंटप्रमाणे मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. पूर्णपणे नाही जमणार पण तरी पण प्रयत्न हे नक्कीच असणार आहे. तिथे गॅस वगैरे धुवून झालेला आहे, माझे भांडे वगैरे घासून झाले आणि स्वयंपाक वगैरे सर्व झाला होता. तर स्वयंपाक वगैरे मी ना वरती टोपं ठेवले होते खाली करून आणि साडी घातल्यामुळे ना काही काम वगैरे पण काही जमत नव्हतं, कारण की ना सारखी साडी पायात येत होती, वल्लं होतं, खाली लादी वगैरे पुसायची होती. भांडे वगैरे घासले, गॅस वगैरे धुतलं, भरपूर असं वल्लं होतं. तर लादी वगैरे मागं ठेवली, म्हणले चला पहिलं आपण भांडे वगैरे घासून घ्यावा. आणि ताईंनो, व्हिडिओ आवडतात की नाही परत एकदा विचारते, नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करा तुम्ही आणि कमेंट करा छान छान. आता अजून काय बोलू हे सुचत नाही आहे, कारण की व्हिडिओ मिनी ब्लॉग म्हणले पण थोडासा मोठा झालेला आहे. ठीक आहे. गावाला कोण कोण जाऊन आलं किंवा कोण कोण गावाला जाणार आहे. भरपूर जण तर मला असं वाटतं गावाला गेले असतील आता, कारण की मुलांच्या सुट्ट्या पडल्या का गावाला सगळेजण जातात. गावच्या यात्रा वगैरे असतात, लग्न वगैरे या सीझनमध्ये लग्न वगैरे असतात किंवा यात्रा असतात, भरपूर असे प्रोग्राम असतात. मेमध्ये एप्रिलपासून स्टार्टच होतात, एप्रिलच्या एंडिंगपासून स्टार्टच होतात. एप्रिल, मे, जूनच्या स्टार्टिंग, मे जूनच्या पाऊस लागायच्या अगोदरपर्यंत चालूच असतात. तर तसेच आता आम्ही गेलो नाही यावर्षी गावी, हे जाऊन आले. आणि मग कोण कोण गेलं गावी, कोण कोण जाऊन आलं ते पण मला नक्की सांगा. आणि तुम्ही किती दिवस राहता गावी गेल्यावर, कसा एन्जॉय करता किंवा तुमचं गाव कुठलं, कुठून माझे व्हिडिओ बघता आणि कुठपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचले ते पण मला कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटू अशाच एका छोट्याशा मिनी ब्लॉगसोबत परत एकदा. तोपर्यंत बाय.